नमस्कार मित्रांनो, मी राजू चौधरी. या व्हिडिओमध्ये आपण मोबाईलमधून लाडकी बहीण योजनेची ई के वाय सी कशी करायची ते बघणार आहोत. सर्वात आधी मोबाईलच्या गुगलमध्ये जा. गुगलमध्ये टाईप करा Ladaki Bahin dot Maharashtra dot gov dot in E K Y C. Type केल्यानंतर सर्च करा. त्याच्यानंतर पुन्हा एकदा इथे क्लिक करा, इथे क्लिक करा, त्याच्यानंतर इथे क्लिक करा. त्याच्यानंतर वरती जे तीन ठिपके दिसतात इथे क्लिक करा आणि डेस्कटॉप साईट या बॉक्सवरती क्लिक करा. आता इथे लाभार्थी आधार क्रमांक एंटर करायचा आहे. ज्या महिलेची ई के वाय सी करायची आहे त्या महिलेचा आधार क्रमांक टाका. नंतर हा कॅप्चा जशाच्या तसा इथे हा कॅप्चा टाकून घ्यायचा आहे. नंतर मी सहमत आहे इथे क्लिक करा. त्याच्यानंतर ओ टी पी पाठवा याच्यावरती क्लिक करायचं आहे. आधार कार्डला जो मोबाईल नंबर लिंक असेल त्याच्यावरती एक ओ टी पी गेला असेल, तो ओ टी पी इथे टाकून घ्यायचा आहे. ओ टी पी टाकल्यानंतर सबमिट बटनावर क्लिक करा. आता इथे तुम्हाला वडिलांचा किंवा पतीचा आधार क्रमांक टाकायचा आहे. इथे पती किंवा वडिलांचा आधार क्रमांक टाका. त्याच्यानंतर हा कॅप्चा जसाच्या तसा इथे टाका. त्याच्यानंतर मी सहमत आहे इथे क्लिक करा आणि ओ टी पी पाठवा इथे क्लिक करा. वडील किंवा पतीचा जो आधार क्रमांक टाकला आहे त्या आधार क्रमांकाला एक ओ टी पी गेला असेल. ओ टी पी टाकल्यानंतर सबमिट करा, सबमिट करा इथे क्लिक करायचं आहे.
आता इथं तुमच्या वडिलांचं किंवा पतीचं नाव दिसेल, ते नाव व्यवस्थित बघून घ्यायचं आहे आणि इथे जात प्रवर्ग निवडायचा आहे. तुमची जी जात असेल, तुमच्या जातीचा जो प्रवर्ग असेल तो निवडून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर इथं ज्या सूचना आहेत त्या पूर्ण व्यवस्थित वाचून घ्यायच्या आहेत आणि इथे होय असं करायचं आहे आणि इथे पण होय असं करायचं आहे. आणि इथे जो बॉक्स दाखवलेला आहे याच्यावरती टिक करायचा आहे आणि सबमिट करा इथे क्लिक करायचं आहे. आता इथे बघा, सक्सेस असं नाव आलेलं आहे. तुमची ई के वाय सी पडताळणी यशस्वीरित्या पूर्ण झाली आहे. अशा प्रकारे तुम्ही तुमच्या मोबाईलमधूनच लाडकी बहीण योजनेची ई के वाय सी पूर्ण करू शकता, ती पण एकदम सोप्या पद्धतीने. धन्यवाद.